श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार भक्तांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज चंपाषष्ठी म्हणजेच कुत्र्याला काय खाऊ घालायचं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ठीक आहे, तर सर्वांनी ती माहिती ऐकावी. चांग भलं श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष महिन्याच्या शुल्क पक्षातील सहाव्या दिवशी साजरा होणारा सण आहे, म्हणजेच एकवीस डिसेंबर. भक्तांनो, एकवीस डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आहे. म्हणजे आज सव्वीस डिसेंबरला वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत, लक्षात ठेवा. चंपाषष्ठी चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जिथे खंडोबा देवाचे देवस्थान आहे तिथे चंपाषष्ठी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. हा दिवस भक्तांनो खंडोबा उर्फ मार्तंड भैरव नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो भक्तांनो. या दिवशी मणिमल्ल या दिवशी भक्तांनो मणिमल्ल या राक्षसांचा पराभव केल्याच्या स्मरणार्थ पूजा आणि उत्सवाची सांगता केली जाते. या उत्सवाला या उत्सवाला षडरात्रोत्सव असेही म्हणतात. तसेच भक्तांनो, या दिवशी या वेळेला अनेक भक्त उपवास करत असतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रपत प्रतिपदेपासून पहिला दिवस उत्सवाला सुरुवात होते. षष्ठी तिथीला उत्सवाची सांगता होते आणि या दिवसाला भक्तांनो या दिवशी चंपाषष्ठी म्हणतात. मणिमल्ल राक्षसांचा वध करून खंडोबाने लोकांचे रक्षण केले होते, जनतेचे रक्षण केले रक्ष रक्षण केले होते भक्तांनो. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव हा सण साजरा केला जातो. जेजुरी येथे हा उत्सव मोठ्या प्रमाणात होतो आणि या यात्रेला हजारो भाविक गर्दी करत असतात भक्तांनो. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी नवरात्राच्या प्रत्येक दिवशी एक एक फुलांची माळ वाढवत सहाव्या दिवशी सहा माळा अर्पण केल्या जातात. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते आणि आरती केली जाते भक्तांनो. या दिवशी उपवास सोडला जातो. तसेच बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, खंडोबाच्या भक्तांनो, हा दिवस पवित्रता, शिस्त आणि दैवी कृपेचे प्रतीक मानलेला आहे. भक्त या दिवशी धैर्य, विजय आणि समृद्धीसाठी प्रार्थना करत असतात देवाकडे. या चंपाषष्ठीच्या दिवशी या खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते आणि भक्तांनो या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते भक्तांनो. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकराचाच एक अवतार मानला जात आहे. भक्तांनो, आपले बाळूमामा सुद्धा साक्षात शिवशंकराचे शेवटचे अवतार आहेत, एवढं लक्षात ठेवा. एक अवतार मानला जातो, म्हणजेच खंडोबा हे भगवान शिवशंकराचाच एक अवतार मानला जातो, जो भगवान शंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचा रूप धारण केलं होतं. खंडोबा हा शिवशंकराचा अवतार असून शेतकरी, मेंढीपाळ, शिकारी लोक हा दिवस सण साजरा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत, पूजा आणि उपाय जर केले भक्तांनो, तर आपल्याला आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यामध्ये सर्व दुःख, संकटे, काही अडचणी असतील ते लगेच निघून जातात. कारण चंपाषष्ठीचा हा जो दिवस आहे तर हा वाईटांवर चांगल्यांची विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून भक्तांनो, आपल्या जीवनात सर्व शत्रू, अडचणी, दुःख, काही प्रॉब्लेम्स, तुमचे संकट, अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घाला, कारण कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. ही एक वस्तू ही ही एक वस्तू खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचे दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील भक्तांनो. तर अशी कोणती वस्तू ही कुत्र्याला खाऊ घातल्याने कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा भक्तांनो. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असशील तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार श्री सद्गुरू संत बाळूमामा असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला आज करायचा आहे, म्हणजेच बुधवारी आज चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. आज चंपाषष्ठी भक्तांनो, तर हा उपाय करणे अत्यंत गरजेचं आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही फक्त ही एक वस्तू कुत्र्याला खायला घालायची आहे. जर तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास नाही केला किंवा खंडोबाची कोणतीही सेवा नाही केली भक्तांनो तरीही चालेल. तुमच्याकडून काहीच करणं नाही शक्य झालं भक्तांनो तरीही चालेल, परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खायला घातली तर पूर्ण च चंपाषष्ठीचं शुभ फळ हे तुम्हाला म्हणजेच आपल्या सर्वांना भेटणार आहे, लक्षात ठेवा.
आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे आणि शत्रूंचा नाश होईल भक्तांनो. खंडोबा बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, खंडोबा जे हाय आहेत तर ते भगवान शिवशंकराचाच एक अवतार मानला जातो. जसे की आपले श्री सद्गुरू संत बाळूमामा खंडोबाचे शेवटचे आपले शिवशंकराचे शेवटचे अवतार आहेत आणि कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. लक्षात असू द्या, खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व विश्वाचे प्रतीक म्हणून आणि खंडोबाच्या टाकांमध्ये कुत्र्याला खूप विशेष महत्त्व आहे, जे पती पत्नीमधील विश्वासाचे प्रतीक मानले जाते. संसार निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी या विश्वाला महत्त्व दिले जाते आणि म्हणून जितकं महत्त्व या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व कुत्र्याला सुद्धा दिले जाते भक्तांनो. कुत्र्याचे विशेष महत्त्व या दिवशी सांगितले जाते आहे आणि म्हणून जर भक्तांनो तुमच्या घरात कुत्रा असेल तर तुम्ही आज अवश्य चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची पूजा जी आहे तर ती आवश्यक करायची आहे, नक्की करायची आहे भक्तांनो. चुकूनही आज तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठी जे आहेत तर ते फेकून मारायचे नाही किंवा चपलीने मारू नका भक्तांनो, नाहीतर याचे तुम्हाला अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे लागतील. तसेच आज आज नाही तर इतर दिवशी सुद्धा कुत्र्याला कधीच चपलीने किंवा काठीने मारायचे नाही भक्तांनो. तर आपल्या घरात आपल्याला पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. जर भक्तांनो तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, संकट दूर असेल, शारीरिक मानसिक काही अडचणी असतील किंवा घरामध्ये काही अडचणी असेल, घरात सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असतील किंवा आपल्या घरामध्ये सतत एकामागून एक संकटे, प्रॉब्लेम्स, विघ्न येत असतील भक्तांनो, तर ते दूर करण्यासाठी, दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी आवश्यक कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने घराच्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते, सुधारणा होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल किंवा त्या शत्रूमुळे तुम्हाला महत्त्वाच्या कामामध्ये तुमच्या अडचणी येत असतील तर हा उपाय जर तुम्ही केला भक्तांनो तर कितीही मोठ्यातल्या मोठा शत्रू असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. तसेच भक्तांनो हा उपाय केल्याने घरातील आर्थिक म्हणजेच पैशाच्या समस्या या देखील दूर होतील, लक्षात ठेवा. घरात पैसे येण्याचे सर सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी आणि दारिद्र्यता ही सुद्धा निघून जाते भक्तांनो. हा उपाय करण्यासाठी हा उपाय करण्यासाठी भक्तांनो तुम्हाला आज बुधवारी चंपाषष्ठीला सकाळी लवकर उठायचं आहे. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळदीला खंडोबाच्या देवस्थानाच्या ठिकाणी भंडारा असं म्हटलं जातं आणि भंडारा या ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून प्रत्येकाने अगदी चिमूटभर थोडंसंच हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. तसेच हळद टाकल्याने जीवनातील आर्थिक तंगी जीवनातील आर्थिक तंगी देखील दूर होते. नंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्याला देवघरातील देवांची विविधता तुम्हाला पूजा करायची आहे. तसेच धूप, दीप, अगरबत्तीने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजेच आज बाजरीची भाकरी आणि वांग्याचा भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे जे आहे ते तुम्हाला आवश्यक बनवायचं आहे आणि खायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला देवघरातील देवांना आवर्जून दाखवायचा आहे. भक्तांना, तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाका असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. उद्या चंपाषष्ठीला संध्याकाळी भक्तांनो म्हणजे आज चंपाषष्ठीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भरायची आहेत. टाक असेल तर आवश्यक तळी भरावी, टाक नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असते तर तिथे आपल्याला वांग्याचं भरीत आणि बा बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य जो आहे तो आवश्यक दावायचा आहे. कारण खंडोबा हे भगवान शिवशंकराचंच एक अवतार आहेत, म्हणून आपल्याला तिथे हा नैवेद्य दावायचा आहे. यामुळे त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाका खंडोबाचा टाका नसेल तर तुम्ही एक सुपारी जी आहे तर ती ताटामध्ये घ्यायची आहे आणि तळी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहेत, लक्षात ठेवा. आता अशी कोणती वस्तू आहे जे तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायचे आहे?
तर पहा, आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात तर तेव्हा तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे किंवा एक छोटीशी भाकरी तुम्हाला बनवायची आहे. तुमच्या सगळ्या चपात्या किंवा भाकरी करून झाल्यानंतर तुमची जेव्हा शेवटची चपाती किंवा भाकरी जी तुम्ही बनवणार आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, बनवायची आहे. कारण नेहमी शेवटची भाकरी किंवा चपाती ही कुत्र्यालाच खाऊ घातली जाते आणि पहिली चपाती ही गाईला दिली जाते. आणि म्हणून शेवटची एक भाकरी आपल्याला लहानशी अगदी बनवायची आहे, नैवेद्याच्या आकाराच्या, आणि त्यावरती आपल्याला वांग्याचं एक फोड ठेवायचं आहे किंवा वांग्याचं भरीत तुम्ही ठेवू शकता. आणि जे काही तुम्ही वांग्याचं पदार्थ बनवलेला आहे तर तो अगदी थोडंसं ठेवायचं आहे आणि नंतर हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा भक्तांनो, हा नैवेद्य खालू खाऊ घातल्याने डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. नेहमीसारखं एखादं पेपर घ्या आणि एखादी पत्रवळी असेल तर ती घ्या, प्लेट घेतली तरी अतिउत्तम. आणि त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचा आहे, कुत्र्याला खायला घालायचा आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर बाजरीच्या पिठाची भाकरी तुम्हाला तयार करायची आहे, बनवायची आहे. म्हणजेच बाजरीच्या पिठात हा नैवेद्य बनवायचा आहे. बाजरीचं पीठ नसेल मग तर तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा बनवली तरी चालते. आणि त्यावरती तुम्ही जे काही वांग्याची भाजी तुम्ही जे काही वांग्याची भाजी किंवा वांग्याचे भरीत बनवलं असेल तर ते ठेवायचं आहे. किंवा जर तुम्हाला वांग्याचं भरीत बनवून बनवणं शक्य नसेल तर त्यावरती एक अगदी थोडासा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जर तुम्ही खाऊ घातला तरीसुद्धा चालेल भक्तांनो. त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्या जातात. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरावर कुत्रं घराकडे कुत्रं आलं नाही आणि जर तुम्ही बाहेर गेला, बाहेर जाताना तुम्हाला कुठेही कुत्रं दिसेल तर तुम्ही पाच प्रकारच्या पाच मिठाई ज्या आहेत तर त्या द्यायच्या आहेत आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. किंवा जरी तुम्ही एखादं बिस्किट पुडा घेऊन कुत्र्याला खाऊ घातला तरीसुद्धा चालतो भक्तांनो. परंतु या दिवशी कुत्र्याला नक्कीच तुमच्या हातून काहीतरी अन्न हे खाऊ घातलंच पाहिजे. आणि जर तुम्हाला शक्य असेल पाच प्रकारच्या मिठाई कुत्र्याला खाऊ घालणे तर तुम्ही नक्कीच कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खायला देऊ शकता. असं म्हणतात की या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने साक्षात खंडोबाची कृपा जी आहे तर ते आपल्या कुटुंबावरती कायम राहते. यामुळे आपल्या घरावर कधीही संकट, विघ्न, अडचणी ज्या काही प्रॉब्लेम्स असतील ते येणार नाहीत. कारण खंडोबा हे संरक्षणाचे देवता मानले जातात आणि म्हणून त्यांची सेवा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. या वस्तू खाऊ घालण्यासोबतच आपल्याला कुत्र्याला थोडासा भंडारासुद्धा लावायचा आहे भक्तांनो. भंडारा हा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल आणि तो तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्ही लावू शकता. तुमच्या घरामध्ये भंडारा नसेल तर मग तुम्ही घरामध्ये जी हळद वापरता ती तुम्ही घेतली तरी
ती सुद्धा तुम्ही कुत्र्याला लावू शकता. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला हा भंडारा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचबरोबर भक्तांनो, हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे घरातील वस्तुदोष, पितृदोष, नकारात्मक जी काय आहे प्रॉब्लेम ते सगळे निघून जातात. आणि शक्यतो तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा कुठे जर दिसला तर त्याला तुम्ही नक्कीच बिस्किट किंवा सांगितल्याप्रमाणे पाच प्रकारच्या मिठाया किंवा शक्य असेल तर वांग्याचं भरीत आणि भाकरी जे आहे ते तुम्ही खालू खाऊ घालू शकता. कारण या दिवशी कुत्र्याला खूप जास्त महत्त्व आहे. काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातले तरीसुद्धा चालते. तसेच या दिवशी फक्त कुत्र्याचे दर्शन केले तर साक्षात खंडोबाचे दर्शन घेतले इतकी पुण्याची प्राप्ती होते, तर ते आपल्याला प्राप्त होत असते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ भक्तांनो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा मला नक्की. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहित कराल भक्तांनो. तसेच आपण सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार. श्री बाळूमामा प्रसन्न. येळकोट येळकोट जय मल्हार.